नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Rambola या चॅनलमध्ये. सर्वात प्रथम सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण ऐकूया दिवाळीवरील कविता. सुरुवातीची जी कविता आहे त्याचे कवी आहे शार्दूल हातोळकर आणि ही मला कविता मिळालेली आहे misalpav.com वरती. तर सादर करते. लोपला अंधार सारा, माखली तेजात नगरी. लोपला अंधार सारा, माखली तेजात नगरी. उजळले सारेच रस्ते, उजळले सारेच रस्ते, वाहती आनंद लहरी. लागले लाखो दिवेही, लागले लाखो दिवेही, जाळण्या काळोख सारा. धुंद तो आला सुगंध, कुठूनसा घेऊन वारा. शोभतो आकाश कंदील टांगला उंचावरी, शोभतो आकाश कंदील टांगला उंचावरी. टाकला दारी सडाही, बांधले तोरण दारी. होई ते अभ्यंग स्नान, लावूनी उटणे सुगंधी. तप्त ते पाणी पहाटे, चढविते न्यारीच धुंदी. बोचरी थंडी गुलाबी, फुलविते रोमांच अंगी. बोचरी थंडी गुलाबी, फुलविते रोमांच अंगी. रांगोळी दारामध्ये ती, रंगुनी साऱ्याच रंगी. रोषणाई हा खरोखर प्राण या दीपोत्सवाचा. रोषणाई हा खरोखर प्राण या दीपोत्सवाचा. शुभ शकुनी सोनकिरणे, नाश करती दानवांचा. चाहती आबाल वृद्ध, गोड खाऱ्या त्या फराळा. चाहती आबाल वृद्ध, गोड खाऱ्या त्या फराळा. वाढवी गोडी सणाची, मित्रनी आप्तांचा मेळा. काय मी वर्णू दिवाळी, सोहळा परमोच्च आहे. काय मी वर्णू दिवाळी, सोहळा परमोच्च आहे. मानवाच्या संगतीने देवसुद्धा वाटप आहे. जे भुकेले भोवताली, पोरके असती किती. जे भुकेले भोवताली, पोरके असते किती. वाटूया आनंद त्यांना, एवढी तुम्हा विनंती. वाटूया आनंद त्यांना, एवढी तुम्हा विनंती. पाहिलं, आपल्या अवतीभोवती पण अशीच धमाल चालू आहे नाही का? पण आपण सुद्धा जे गरजू आहेत, जे गरीब आहेत, त्यांना काहीतरी देऊया. त्यांना ही दिवाळी आपली वाटायला हवी. अशीच एक कविता मला सापडली नुकतीच. ती मंगेश पाडगावकरांची असावी असं वाटतंय. कुणाला जर खरे कवी माहिती असतील ना, तर प्लीज मला सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला ऐकवते. छोटीशीच आहे. ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल. ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. तेल नाही, वात नाही, आधाराचा हात नाही. तेल नाही, वात नाही, आधाराचा हात नाही. त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव. धन्यवाद. पाहिलं, मजा आली ना? त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा रंबोलाकडून खूप खूप शुभेच्छा. मजा करा, फराळाचा आनंद लुटा आणि माणुसकीचा हात गरजूंपर्यंत पोहोचवा.